माळशिरस तालुक्यातील पिंपरी येथे ट्रॅक्स आणि ओमनी कारची समोरासमोर धडक होऊन ओमनी चालक ठार झाला, तर ट्रॅक्समधील दोघे किरकोळ जखमी झाले.
MH 18 AJ 7628 ही महिंद्रा ट्रॅक्स साक्री जिल्हा धुळे येथील असून त्यामध्ये 12 ते 13 भाविक होते. ते शिखर शिंगणापूर इथं देवदर्शनाला निघाले होते. तर MH 45 N 4475 ही ओमनी कार पिंपरी येथील असून बबन राजेंद्र शिंदे हा नातेपुतेकडं ओमनी घेऊन जात असताना हरणटेक या ठिकाणी समोरून भरधाव येणाऱ्या ट्रॅक्सनं आउटसाईडला येऊन जोरदार धडक दिल्यामुळं ओमनीचा चक्काचूर होऊन चालक बबन शिंदे वय 20 हा ठार झाला. तर ट्रॅक्स चालक हेमंत भास्करराव भगाणे राहणार साक्री जिल्हा धुळे हा किरकोळ जखमी झाला. अवघ्या 20 वर्षाचा मनमिळाऊ युवक स्वतःच्या घरापासून केवळ अर्ध्या किलोमीटर अंतरावर रस्त्याच्या स्वतःच्या साईटवर असताना समोरच्या चालकाच्या दुर्लक्षितपणामुळं हकनाक ठार झाल्यानं पिंपरी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. नातेपुते पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून वाहन आणि चालक यांना ताब्यात घेतलं. गतवर्षी दिनांक 28 जून 2018 रोजी मध्यरात्री पिंपरी हरणटेक याच ठिकाणी जळगाव तालुका कोरेगाव येथील हनुमंत यशवंत जाधव यांची आंतरराष्ट्रीय दर्जाची वॉल्वो ट्रॅव्हल MH 11 T 9567 ही शॉर्ट सर्किट होऊन अचानक पेट घेऊन पूर्णपणे जळून खाक झाली होती. ही घटना घडून 7 महिने होऊन गेले, मात्र मालकानंही आणि सार्वजनिक बांधकाम विभागानंही या गाडीचा सांगाडा अद्याप हलवला नाही. त्यामुळे या रस्त्यावर नवीन वाहन चालकाचं या जळालेल्या गाडीकडे लक्ष वेधलं जात आहे. त्यामुळंच हा अपघात घडला असावा असाही अंदाज व्यक्त केला जात आहे.